अभिनयाचा कस लावूनच तुम्हाला काम मिळायचं किंवा असे असेवाले रील्स टाकून काहीच होणार नाही.
अगदी. हां.
रील्स आपले जेवढे लोकांना दिसतील तेवढं खूप चांगलं आहे किंवा त्याच्यातून कळेल.
हं, हं.
अभिनय क्षेत्रात काम करायचं असेल आणि टिकायचं असेल.
आता जसं की आता तू तुझ्या सुरुवातीच्या काळातलं सांगते की ऑडिशनसाठी इतकी तुम्हाला धावपळ करणं किंवा मुंबई पुणे हा जो प्रवास होता. पण जर म्हणजे आत्ताची सिच्युएशन बघायला गेली, हल्ली कसं Social Media चा जमाना आहे, बरोबर?
हो,
तर युजुअली असं होतं की खूप जास्त ज्याला फॉलोअर्स आहे, जास्त व्ह्यूज आहे, तर अशा एका व्यक्तीला उचललं जातं किंवा काम दिलं जातं. सो हा जो प्रकार आहे आत्ताचा आणि पूर्वी जी फिजिकली जी मेहनत घेतली जात होती, सो यामध्ये काय तुला फरक वाटतो किंवा तुझा याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
खूप चांगला प्रश्न विचारलायस. कारण का पूर्वी थरली Social Media नसल्यामुळे किंवा बाकी कुठल्याही प्रकारची व्यवधानं नसल्यामुळे थरली तुमच्या अभिनयावरती अभिनयाचा कस लावूनच तुम्हाला काम मिळायचं.
हं. बरोबर. अगदी.
म्हणजे तुम्हाला अभिनय येत नसेल तर तुम्हाला काहीच करता येणार नाही.
अगदी.
नुसतं छान दिसून किंवा असे असेवाले रील्स टाकून काहीच होणार नाही, कारण का तेव्हा फक्त ऑडिशन्सनीच काम मिळायचं.
हां. बरोबर.
आजकाल ते आता फॉलोवर्स आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्या गोष्टीकडे बघण्याचा पॉईंट ऑफ व्ह्यूज बदललेला आहे.
हं.
आणि खूप लोकांना असं वाटतं, म्हणजे ॲक्टर्स इन्क्लुडिंग इंडस्ट्रीच्या ते वेगवेगळ्या स्तरावर काम करणाऱ्या लोकांना सुद्धा, की रील्स आपले जेवढे लोकांना दिसतील तेवढं खूप चांगलं आहे किंवा त्याच्यातून कळेल.
हं, हं. हं, हं.
पण रीलमध्ये ते जे टिपिकल गाण्यांवरती नाचणं किंवा त्याच्यावरची मिमिक करणं जे असतं ते ॲक्टिंग आहे असं खूप लोकांना वाटतं.
हं. हं.
पण तुम्ही तो अभिनय नाही केलाय.
हां.
तुम्ही आधी जे 100 लोकांचे Reel पाहिले ते तुम्ही रिपीट केलेत.
केलेलं आहे. हो.
तुमचा अभिनयाचा कस नाही लागलाय तिकडे.
अगदी.
पण ते टाकल्यानंतर एक काही लोक बघणार आहेत, त्यामुळे तुम्हाला त्याचं एक व्हॅलिडेशन मिळतं, त्याच्यावरून ते फॉलोअर्स पण वाढतात, लोकांना इझिली अवेलेबल आहे ते पाहायचं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पण आता ह्या गोष्टी इतक्या वाढलेल्या आहेत आणि हे पण एक प्रकारचं प्रमाण म्हणून मानलं जातंय असं एक थोडंफार परिस्थिती आजूबाजूला आहे.
हं.
त्यामुळे आता लोकांची पण टेस्ट तशी होते, त्याला आपण काही करू शकत नाही. पण मी असं थरली म्हणेन की अभिनय क्षेत्रात काम करायचं असेल आणि टिकायचं असेल तर तुम्हाला अभिनय आलाच पाहिजे आणि त्या कॅरेक्टरसाठी, त्या पर्टिक्युलर ह्याच्यासाठी तुम्हाला ऑडिशन देऊन तुम्ही हे जे करू शकाल त्याला तुमच्या बाकी कुठल्याच गोष्टींनी रिप्लेस नाही होता येणार.
बरोबर.